कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण केलेल्या आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तींना कोणत्याही राजकीय पक्षाने उमेदवारी देऊ नये, त्यामुळे लोकशाही धोक्यात येईल. याबद्दलची माहिती सुशील हंजे यांनी डॉ प्राध्यापक निलिमा भटकर यांनी पत्रकार परिषदेतून.
निवडणुकीची आता धामधूम सुरू झालेली आहे. नगरसेवक पदासाठी बरेच उमेदवार उभे राहिलेले दिसतात. आता या आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पक्ष संघटनेना किंवा पक्ष म्हणून उभे राहणाऱ्या उमेदवारांना आमचं एक आव्हान आहे की जिथे जिथं महानगरपालिकेच्या जागा ओपन स्पेस बळ बळकावलेल्या आहेत असे उमेदवार यांना उमेदवारी पक्षांनी देऊ नये. त्याचबरोबर गुन्हेगारी आणि गुंडगिरी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांनाही पक्षांनी तिकीट नाकारावे. तसेच या ज्यांचे कोर्टात केसेस चालू आहेत, ज्यांच्यावर काही अजून प्रलंबित केसेस आहेत, अशा अशा उमेदवारांनाही सुद्धा एक नैतिकता बाळगून पक्षांनी उमेदवार देऊ नये. आम्हाला माहिती आहे की त्यांची शिक्षा सिद्ध झाल्याशिवाय उमेदवारी देता देता येत नाही, पण अशा केसेसमध्येही त्यांनी नैतिकता बाळगून उमेदवारी अशा यांना देऊ नये उमेदवारांना. त्याचबरोबर महापालिका कारभारासंबंधी अभ्यास असणारे, कायद्याप्रती अभ्यास असणारे उमेदवारांना आणि अशा निष्कलंक उमेदवारांना, अभ्यास उमेदवारांना पक्षाने तिकीट द्यावे, जेणेकरून आपलं हे कोल्हापूर शहर चांगले होण्यासाठी मदत होईल. महापालिका कायद्यात बर बरेच तरतुदी आहेत. अत्यावश्यक कामं, ऐच्छिक कामं, तसेच महापालिका ले लेख्यांचं साप्ताहिक ऑडिट, प्रभाग समिती आणि वॉर्ड सभा घेण्यासंबंधाने ज्या ज्या तरतुदी आहेत त्या नगरसेवकांनी त्यांच्या जाहीरनाम्यातून त्यांच्या याव्यात, जेणेकरून हे नागरिकांना कळेल आणि ते राबवणे सोपं जाईल. हीच आमची इच्छा आहे.